किस्सा सांगायला लागला.
सांगून दे ना टॉन. हरण्याची पहिली बिंजोर शरद असेल नाही रे? बिंजोरची पहिली शरद असेल हरण्याची. गाईज बघा उपास, उपासाचा जेवणाला. तू आंघोळ नाही केली ना सकाळपासून? सकाळपासून आंघोळ नाही केली. Hey guys, good morning. Nayan Katekar Vlogs या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. असे ब्लॉग कंटिन्यू बघा आणि हसत राहा, खुश राहा, ब्लॉग एन्जॉय करा. त्याला भरपूर दिवसांची ब्लॉग येतो आज. बाहेर जाऊ, पाय वगैरे पडू आणि ब्लॉगच्या आणि दिवसाची सुरुवात करू आपल्या. मस्त अड्डा चालू होता आज चोराडेला.
सॉरी.
चोराडे.
सॉरी.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, ओम नमः शिवाय, एकविरा माते की जय, विठ्ठल रुक्मिणी माते की जय. आज एकादशी आहे ना? कसली आहे एकादशी?
काय बरेच काहीतरी आहे.
कसली आहे?
हम्म, कसले सांगू?
उपास द्यायला आहे, सगळा बनवलाय उपासाचा ना.
उत्पत्ती एकादशी.
कसली एकादशी ती नाही माहिती.
उत्पत्ती एकादशी.
फोटो बघून सांगायला लागली. कसली
उत्पत्ती.
उत्पत्ती म्हणजे काय?
उत्पत्ती एकादशी.
म्हणजे काय उत्पत्ती एकादशी आहे म्हणजे नाही माहिती. ओम नमः शिवाय, हर हर महादेव, तुलसी माते की जय. चला काय झाला पाय वगैरे परून, कपडा सुकला आमचं. आता माझा ब्लॉग चालू झालाय. आणि उत्पत्ती
एकादशी.
उपाय पण दिला नाही एकादशी कसले तुम्हाला काय म्हणजे काय उत्पत्ती म्हणजे काय असते कमेंट करून सांगा माहिती असेल तर. आणि आज आम्ही उपास दिलाय, मिनी पण उपास दिलाय आज. त्यासाठी खिचडी बनवली बघा. जास्त बनवा चांगली, कारण की मग भूक लागली तर मग ॲडजस्ट नाही होणार, नाही तर मी जेवलोच. म्हणून जास्त बनवा चांगली, पोट भरला पाहिजे. आणि इकडं काय आहे का, काही माणसाला उपास नसते ना त्यांच्यासाठी आहे अंडा. अंडा आणि काय आहे काहीतरी होता दुसरा पण. भरपूर दिवसांची ब्लॉग आलाय आपला. बघा हर्षू कुशूला खावा लागते ना फला. सर्दी झाली थोडी थोडी. नाही रे, टी व्ही लाव ना इकडं, सर्दी बघू आता. हे बघा पा पाहुणे आहेत, पाहुणे ऋग्वेद संजय पाहुणे आले. ऋग्वेद संजय. काय रे हाताला काय लागलाय? पेंटिंग करताव का काय? पेंटिंग चालू आहे. हे मोबाईलचा ह्योच फायदा आहे, फुल झुमिंग आहे, फुल एक नंबर ना क्लिअरिटी आहे ना जबरदस्त. मोबाईल मला जाम आवडते, पण तो डिस्प्ले टाकलाय ना त्याला पाहिजे असं चाललं नाही, मजा नाही. ओरिजिनल टाकला असता ना तर मजा होती. तीस हजार रुपये खर्च होता पण.
घे रे खायला. गाईज बघा उपास, उपासाचा जेवणाला यो यो काय म्हणजे या काय झाला
पेरू आहे, चिक्कू आहे, करंदा आणि मुली.
या का
त्या पण उपासातच आहे.
असं आहे का?
हम्म.
म्हणजे आवरा कवा खावाचो या खातानेच होईन म्हणा.
खा.
उपास असले आवरी सोय असतंय. आज पहिल्यांदा उपास दिला म्हणून आवरी सोय आहे का काय? नाही तर मग आवरा ते कवाच नसतंय.
असं काय नाही,
नाही तर उपास असला ना का लय वांदा असतात माझं, लय म्हणजे लईच.
एक टाइम गावाला जाऊ.
जेवाचे लय वांदा असतात माझं. उलट उपास दिल्यावर आवरा जेवायला भेटला ना तर मी उपासच धरेन. बेस्ट आहे माझ्यासाठी. चला खाऊन घेतो. आणि भरपूर दिवसांची म्हणजे भरपूर मेसेज वगैरे आलं, ब्लॉग ब्लॉग बनव. एक तर बोलतो जेवताना बोलतो ब्लॉग नाही बघत बोलतो, नाही तर जेवताना ब्लॉग बघायला लागतात ना. मेसेज आला तर बोलतो जेवण नाही जाय बोलतं, ब्लॉग नाही बोलतं बनवायचं. असंच प्रेम असू द्या.
मला पण काल एक सबस्क्रायबर भेटलेली.
काय
सबस्क्रायबर
काय
लग्नाला गेलो इथं सबस्क्रायबर भेटलेली.
हा काय नाव?
नाव नाही विचारलं.
नाव नाही विचारला त्यांनी.
तिला फोटो काढायचा होता, तिने फोटो काढला.
त्याला खाऊन घेतो. काय मला झाला खाऊन. आता लड्डूला घेतलाय जेवायला. चला लड्डूची पेट पूजा करू चला आता. गाडी झालो गाडीजवळ. गाडी बघा एकदम चकाचक केली त्या दिवस. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. काय झालो आता वाड्यावर, गाडी लावली पार्किंगला. चला लड्डू लड्डू लड्डूला जाम भूक लागली वाटतं. लड्डूला सुकाभाव पटन नाही, बघू आता खाते का नाही. सुकाभाव टाकला ना त्याला खाईन नाही. हे बघा, पण तो खाईन, त्याला भूक लागली ना खाईन. गाय आता कुत्र्याला इत्र्याला जेवायला घालून झाला. हम्म, आपली खिडकी उघडतो थोडी, हवा येईल. आता फ्रीजमध्ये शिंगा होत्या, शिंगा बघितल्या मी फ्रीजमध्ये. तर मस्त आहे की शिंगा बनवतो. टाइमपास शर्ती पण बघून होते, शर्ती पण बघून मस्त आहे की. आणि शिंगा पण खाऊ. शिका शिंगा उघडण्यासाठी मस्त की आम्ही तांब्याची कलशी आणली. तांब्याच्या कलशी म्हणजे शेंगा भारी होता.
पॅक. काय बघा केतन भाईची पण एंट्री झाली आता. भाई आला जेवू बिवून मस्त की आला आता शर्ती बघतो. कतो कत चालू आहे रे छप्पन वा ना सेमी पण चालू होईल थोड्या वेळात. मज्जा आहे ना आता मज्जा. शिंगा पण आपल्या वतीन नाही रे.
शिंगा व्हायला माझी येईल आता.
<laughs> गाई चवली बाई हो आता शिंगांचा काम दिलाय. <laughs> मस्त की शिंगांचा आता काय कसा काय करायचा ते बघते थोडा. <laughs>
बस झालं, दाखवतोय.
ओके. चवली बाईला शिकवत लावला शिंगा कशा बनवायच्या, म्हणून त्याला चुल्या जवळून गॅस जवळून ठेवलाय त्याला. नाही रे बिनजोडचा बादशाह. आणि आताच आपल्या हरण्याची पण शरद जमली. अं, कुठला साईडचा बैल कुठला होता?
हा गुरु चौक चौकवाल्याचा.
चौक चौकचा गुरु आहे त्याशी जमली मस्त की मैत्रीपूर्ण शरद. हरण्याची पहिली बिंजोर शरद असेल नाही रे? बिंजोरची पहिली शरद असेल हरण्याची. बघूया आता कुठला बैल टाकणार आहे. कर्जतला कर्ज बघायला कुठे ब्लॉक पडेल तर शरद झालेली असेल भाई.
माझं म्हणणं तर हरण्या शंभर टक्के जिंकल.
जिका जिका त्या समजा पुढचा राहिला.
नाही नाही
मजा येईन पहिली शरद बिंजोरच्या भाई, मजा येईन. आपण जाऊ का नाही?
मग आमचा पण बैल नाही जरा पायरा पण झाला आपल्या बैलाला.
झालाय का?
आपला इथला सोन्याला न्यायचा आहे ना, इथला बापू बैल आहे.
कुठला नाही होता आपला? कुठला?
तो कोली कोपरचा बापू.
हा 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 हा. चला मज्जा येईन मग. मला काम आहे भाई, मी काम झाला ना तो का मी लगेच येईन. हा गाईस केतन भाई आला नारळ पाणी घेऊन. हे बघा गरम होत ना बाहेर, पण नारळ पाणी घेऊन आला. तुला र
तुला झाले बा चौले.
यो काय आणलाय? काय झालं होता घरी? अरे काय पोरा भेटतच नाही कारण
आताच उतरले ते खाली.
सकाळी झाल्यावर सकाळी नाही भेटत, आता आल्यावर आता जाता वारे आता नाही भेटत.
तुम्ही आलो लेट. कौशे होते जरा.
<laughs> चला फ्रेश बिश होतो मस्त पैकी. फायनल बघायची आता. गाईच झालो तर लगेच फ्रेश झालो. जरा पा थंडी चालू झाली तर तोंड फुटलाय जरा.
हम्म.
लय दिवसाची बायकोच्या हातची कॉफी पिते ना,
तिथं वाऱ्या बायको आहे ना, तिथं कॉफी भेटते म्हणून इथं कॉफी पिवायला याल नाही तुम्ही.
लय दिवसाची हिच्या हाताची कॉफी पित असेल. बक्कासूर निघाला बक्कासूर. चलो चला आता कॉफी पिऊन घेतो. डबल कुठे जावाला मोकळा लगेच. काय आता मस्त कॉफी वगैरे पिली तर भाई आला वरती, त्याला घेऊन निघलो आता फिरायला.
सायकलवर फिरणारा माणूस सगळा माझे जास्त तो फिरते ती गावभर. आणि आता मी इथं येतो, मी पहिल्यांदा आलो पुलावर आज लय दिवसांशी. बघते तर इथं लय चेंजेस झालाय पुलावर आमचे. हे पुलाचा मग काम केलता, काम म्हणजे टाकरा टाकले समजू दादासनी. आणि आता बघा पुलाचा, पुलाच्या इथं काय टाकत लावलाय, रोड रोड बनवत लावलाय, कारण की पुलाचा आता काम करायचं आहे, नवीन पूल होणार आहे आमचा.
बॉम्ब लावते बॉम्ब.
आणि इथं बोक्षी बोक्षी म्हणत लावली, बोक्षी जाला म्हणतात ना ते करायचं आहे आता. जयदास नानूस नितीन नितीन दादा गेलाय. भरपूर असा काम चालू आहे. जाम कोलबी परते बोलता नसती, मी काय बघली नाही आता, याने बघली वाटतं नाही रे काय रे
अशी होती ती तारीख ओली त्याला
कस नाही आवडी मोठी तुला गवली.
पता पाच
अरे हे बघा इथं. अरे भाई काय जी बघा जानू चालली क्लासला. जानी म्हणजे काय रायडरच आहे. <laughs> आता मस्त झाला आवरे पुलाला एकच यो होल झालाय ना. होल म्हणजे काय बोलतात तो पाईप टाकलाय पाईप.
तो दोर नाही
जाम कोलबी गवते नाही र. कुशुला जितारी गवली का काय र? कुठं जितारी ती?
तिथं होती.
इथं इथं जितारी गवली.
मग
इथं गारवाला पण लय गवला नाही, पण आता नाही ना करबे आता नाही लागत ना.
येणार मग येणार सांगते
किती मोठी होती जितारी? अरे असं हातात दाखव.
अरे
आवडी मोठी कनांग गवली मग कनांग गवली.
हा बाबा
आला भारी काम आहे. बॅटरी घेऊन यावं लागेल मग इथं. माझे माझी बॅटरी पण आहे पॉवरफुल, बघायला लागल यांची माझ्या बघते तवर.
बॅटरीच घेऊन आलता सांच्या येणार हो बाबा ना लई मोठी झाली.
बघू तुम्हाला दाखवते पूर्ण बोक्षी कशी मांडतात. लय पहिले लय करायचो, पहिले लय मांडायचो, आता काही नाही जास्त यार लागला म्हणजे नदीनच जास्त आलो नाही तर काय किती वर्ष. आज बघा आता बोक्षी मांडत लावली. ती बघा एक रायडर आली. <laughs> कुठे गेलते? <laughs> सिमरन रायडर गेली, सिमरन रायडर. <laughs> अजून काहीच खालचाच मांडतात. नीटचे नीट मांडायला लागते ते. साईडशी पाणी गेला तर सगळी मच्छी जाईन साईडशी. डेंजर काम चालू. इथं मच्छी गावते, पुसा इथं टाकरा मारते गावशी. अरे काय बोक्षी झाली मांडून रेडी. कुशूबाई इकडे डगरा मारतोय. बोक्षी बघून झालो आता बाईला जरा पुष्पक नोट फिरवते जरा. बघशील ना, लय दिवसांची बाई माझ्या पाठी आलाय, नाही तर साला भेट पण नाही कुठं धावला. तरी एक दुकानावर गेलता नाही तर तो पण पाठी लागला असता. चला नंतर कुत्र्याला फिरवायला जायचंय, आपल्या लड्डूला फिरवायला जायचंय. थंडी लागायला लागली हल्ली. गाईज गाईज मस्त आता लड्डूला घेतला घराजवळशी, सॉरी फार्म हाऊसशी, आणि त्याला चालवला आता फिरायला थोडा चालायला. लय तारा करते बघा, कशी तारा करते बघा, लय डेंजर तारा करतोय. आपल्या हायवेला सर्व्हिस रोडला चालवलं त्याला फिरायला बघा इकडं. यो मेन हायवे, यो खालचा रोड आणि तो सर्व्हिस रोड. आणि यो लड्डू आणि कुशूबाई, यो भीते कुशूबाई म्हणून कुशूबाई लांबूच राहिलाय. आणि याची नाटकं चालली, चाला आणि मग आज काय झालं कारण चालायला मग नाही. गाय आलो फार्म हाऊसवर बघा, लड्डूला बांधला आणि लड्डू बघा किती चालला. एकोणतीस मिनटं एक किलोमीटरच्या वरती गेला, एक एक किलोमीटरच्या वरती गेला. माझ्या हार्टबीट. चवलीने काहीतरी ऑर्डर केलाय वाटतं. सजा आवाज दे त्याला, ऑर्डर आवाज दे त्याला यायला. चला आता मी जातो घरी, टायमाला त्याला जेवायला घेऊन येतोय. गाय चवली बाईने बघा काहीतरी पार्सल आणलाय, चिल्ली. मला पण खावशी वाटते, मी सकाळपासून उपास दिलाय ना, आता जरक्याटी नको नाही र, लपडा नको.
ये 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 ये. मिनी मिनी एक टाइम दिलता.
तेव्हा तुम्ही शिंगा पण नाही खाल्ली आज. शिंगा मग दुपारी शिंगा बनवलेले आणि खाल्ल्या नाही तर उपास असेल जाऊ दे बरं. भाकरी इकडे घेऊन आलाय बाई आता. उपास एक टाइम नाही निघला त्याला, म्हणून भाकरी इकडे चिल्ली ऑर्डर केली.
लय वाईट भूक लागली.
पाहतं लागशील तू माझ्यासमोर चिल्ली खातच ना. मी उपास मी उपास दिलाय. पाणी संपलाय तर वांदा झालं, पाणी संपलाय बाई. टँकर मागवलाय, सांगलाय आपल्या भाऊना, ते येईन तो नाही र.
ये
दुपारीच्या शिंगा लागल्या ना, त्या चार पाच दिवसापूर्वीच्या शेंगा होत्या ना, त्या पूर्ण कडक कडक झाल्या होत्या, त्यांना कोंपून आलं होतं, अजिबात नाही त्या बरोबर लागली. आणि त्या कडक कडक
मला बाहेर लागेल नंतर काय.
कानाच्या भारी. आता कोटा तर मी बोललो नाही, नाही चांगलं लागलं तर नाही लागलं, तुम्हाला दाखवला पण नाही मी, नाही चांगलं लागले का नाही. नाही र चल जातो बाई, आम्हाला पागुरवाला जायचं आहे बोलतो.
बागुरवा.
चल लड्डू बाय, नंतर येते तुला जेवण घेऊन. चल बाय, नंतर येते जेवण घेऊन.
कुशावर राग आहे कुत्र्याचा. कुत्रे कुशाच्या अंगावर जाते नाही, खेळला खेळते कुशाच्या अंगावर. लड्डू यो माझ्या जवळ अजून परत नाही आहे. ये आला आला येतोय. ये ये
जवळ गेले होतो मी तो
लड्डू. त्याला इंजेक्शन नाही मारला, अजून इंजेक्शन मारायचं आहे. सर्व जावली बाय. इथे एक बल लावायचा आहे बाहेर. बाहेर बल लावला म्हणजे टेन्शन नाही. अशी भीती वाटते जावला साप बिपाला तर वांदा नको. एक तर इथं पावसाला जे थंडीचे साप फिरता असतं ना इथं कवा पण. आलो घरी. आता रोज चालून चालून आहे ना पोट कमी होत चाललाय माझा. कुत्र्याची पण सैर होते ना माझी पण सैर होते. ऍप्स ऍप्स निघत आले ना ऍप्स.
कुछ भी.
हिला माझ्यासोबत यायचं आहे, रोज बोलते रोज, पण काय माझ्यासोबत याई नाही.
तुम्ही सांगताव का चाला चालले
रोज बोलते. ए सांगायला पाहिजे तुला ना, मी निघते ना तवी चाला जागे जाताना दिसते म्हणा ना.
मग
काय सांगतोय, हिचे चालून ना माझ्या चालून लय फरक आहे. कुशा भिला आहेत माझ्या पाठी यावाला. काय रे कुशा, कसा वाटते माझ्या पाठी यावाला? हिचा चालणार ना माझा चालणार कसा आहे सांग सांग बाई.
उद्या येईन मी तुमच्याकडे हा बघू.
जाऊ पण नको हवे कारण तिकडे लांब नेते बघ.
चालायला पाहिजे.
पके लावले तर चालते कसं सांग? हलू चालते का पाच चालते हिच्यावर का?
हा.
हा ही कशी चालते आलू?
अरे तिचे मुलं
तिचे नाही तू पहिले जायचीस तो पण हलू हलूच चालायचीस. हिजे चालल्या ना माझ्या चालल्या लय फरक आहे. हिजे आता कुत्रा द्यावा लागेल तेव्हा ही पाच पाच चाललं. गाईज फायनली आमचा बापला बारका लड्डू आला. बारका लड्डू, लड्डू मुठ्या. सकाळपासून आता आलाय तो आपले ब्लॉग. काय झालाय? हा काय मालू का तुला? हा तुला वाचू का चांगला? हा काय बाबा
चल तुला मारतो.
काय मारला बघा माझे लादीचा तुकडा मारला. अरे शाल्या काय काय शाप आहे तो. ए पण साल्या काय झालं तुमच्या? तू आंघोळ नाही केली ना सकाळपासून? सकाळपासून आंघोळ नाही केली तू. तुला तोंड बघूनच वाटतं आंघोळ नाही केली. हा
पार्वती कानंदनाचे.
शाप तुझा शाप. आणि टपोऱ्या आंघोळ नाही तुला सकाळपासून. इकडे काय जेवण भाऊ, भाजी येते काय? उपास असले टेन्शन असतंय काय खावाचा ना काय नाही खावाचा.
सगळा बरोबर खाता
सकाळी यो खाला यो याचे याचा किस्सा सांगलाच नाही मी तुम्हाला.
काय किस्सा सांगायला पाहिजे.
सांगून दे ना, टोंडावा देतोय त्याचा किस्सा सांगला ना तर माणूस उपास पण धरणार नाही.
अरे ते फुगलं नव्हतं
<laughs> उगला तुला थोडी सुद्धा मग कालपासून नको ठेवला ते.
पण लागली मस्त. ते कालपासून
यो ये ये सफेद सफेद असताना ये सफेद सफेद
ते माझी चुकी नाही, तुम्ही टायमावर सांगला मी उपास धरतोय, मग टायमावर टाकलं ना ते
येस यो यो सफेद काय बोलता नाही सांग म्हणा एकदा.
साबुदाणा, साबू साबू तांदूळ.
हा? काय बोला तू बोलतास काय? साबू तांदूळ काय काय तो आहे ना सफेद सफेद, तो पण आवडा कडक कडक म्हणजे एकदम लबरार का लागत चावत नस.
पण तुम्ही टायमावर सांगला का मी उपास धरतोय, त्याला मी तर माझी चुकी नाही आहे, माझी चुकी नाही.
जीवा बोलाव थोडा थोडा खाला ना राहिलो तसा मग शिंगा नाही खाईन मी जाऊन. आता मस्त की या बनवलाय सलाड, मला ज्या भाजी असल्यावर लागतं यो. खरा दाबलो ना का इकडून असं असं तोंड दाबतान का इकडून या काय मारतान काय. खरा दाबलेल्याला काय याच नाही विचारत नाही कोण खरा दाबलेल्याला. बरोबर आहे ना शंभरे? <laughs> हे बघा भावर भावासांचा काय चाललाय. <laughs> आता आजोबा कसा कारला
अरे थांब, पबजी खेळतो.
साले चले आगा पण नाही अंगोल नाही तो. तुला मारते यो बाबा, तू मारून दाखव त्याला. हर्षू मारून दाखव. हर्षूचे लागला वाटतं पायावर ना हर्षू? हर्षूच्या पायावर लागला ना? चड्डी घाला शिक पहिला. हा छी.
आम्ही पबजी खेळायचो.
<laughs> मला काय जेवायला घेतला, काय काय जेवायला बनवलंय तर बघायला लागेल. मी बघला नाही आधी काय बनवलंय. रिमोट फक्त सलाड बनवला मी. तिने बनवलेला म्हणजे मग सगळ्या नंतर सजावट मी केली त्याची. ए याचा जेवायला रे ए मच्छीवाले जा देवाला ठेवा चला. आता म्हणा ते, आता मी देव आहे ना म्हणा ते पती देव आहे ना मी. चला वरण भात भाजी. हर्षूला मारायला काठी चांगली, त्याने काय घेऊन आलाय बय, कायमचा पोचवाच आहे का काय? काय रे काल्या, त्याला मार. ए ए चाल. लय नाटकी आहे चला. चला टाटाची सजावट झाली, फक्त एक लोणच्याची कमी आहे.
लोणचं खात नाही तुम्ही रात्री, म्हणून दिला नाही.
लड्डू
करू नका बाबू, थांबा.
नाही, मला दिसता नाना.
तुम्ही तुम्ही इकडं सगळं वरताव ना, ते सगळी घाणीन जाईल.
नाना दिसता नाही बघ.
अशी परलीत नव्हती तुम्हाला तुमची इथे बघ, तिकडे बघा.
डोक्याला डोका येते नुसता.
एक सारखी घ्या, काही ठेवू नको ते कोलबीत नव्हती.
हा. अशी.
कोलबी कोलबी.
कोलबीत टाइम लागत जोर होता तो फिरा भाई आत.
हे बघ, दाखव. अख्खी गेली. बाबा, इकडे
हा गबस कुठं बॅट बॅट
बघ.
बोक्षी उपटाला बघा किती माणसं आले.
नेटू.
अरे सुनील.
गाईच आता मच्छी बघितली ना दुपारी, मगाशी ती बोक्षी मांडलेली ना, ते बोक्षी सगळी मच्छी होती, ती कोलब्या वगैरे होत्या, बो बोद्या पण होत्या, बोदिया. ते गेला तर सगळा घेऊन चवली आणि मी थोडा इथं बॅटरी व बघतो काय गवतोय का दारव. <laughs>